एक कोटी एकोणपन्नास लाखांचा बनावट रॉयल स्टॅग जप्त, पिकअप, कार, बाईकसह पाच जणांना अटक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्यविक्री रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागानं कंबर कसली असतानाच येवला विभागानं रविवार तेवीस नोव्हेंबरच्या रात्री मोठी कारवाई करत तब्बल एक कोटी एकोणपन्नास लाख रुपयांचा बनावट मद्यसाठा जप्त केलाय. नगर मनमाड रोडवरील गोपाळवाडी गावाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत सावरगाव शिवारात गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. यात नऊशे साठ सीलबंद काचेच्या बाटल्या एकशे ऐंशी मिली प्रथमदर्शनी बनावट वाटणाऱ्या रॉयल स्टॅग व्हिस्की छापील किंमत प्रत्येकी दोनशे पन्नास रुपये जप्त करण्यात आले, ज्याची बाजारभाव किंमत सुमारे दोन कोटी चाळीस लाख रुपये आहे. याशिवाय आरोपीकडून महिंद्रा पिकअप एम एच पंधरा ई जी चौतीस ऐंशी अंदाजे पाच लाख पंचवीस हजार, Swift Dzire car M H zero एक बी वाय बावीस एकाहत्तर अंदाजे सहा लाख, प्लॅटिना दुचाकी एम एच पंधरा एच एल पन्नास एकोणसाठ अंदाजे पंच्याहत्तर हजार, पाच मोबाईल फोन अंदाजे पन्नास हजार असे एकूण चौदा कोटी नऊशे हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक केलेल्या आरोपी सर्व राहणार येवला तालुका. जालिंदर मनोहर गोडसे वयवर्ष सव्वीस राहणार विखरणी, रामदास साहेबराव होन वयवर्ष एकोणपन्नास राहणार विखरणी, सुनील वाळू खुरसणे वयवर्ष अठ्ठावीस राहणार विखरणी, सद्दाम कासम शहा वयवर्ष अठ्ठावीस राहणार विखरणी, समाधान विक्रम भुसारे वयवर्ष सव्वीस राहणार पाटोदा. या कारवाईचं नेतृत्व निरीक्षक प्रकाश घायवट यांनी केले असून दुय्यम निरीक्षक प्रवीण मंडलिक, अवधूत पाटील व जवान मुकेश निरवेकर, संतोष मुंडे, सुनील टापरे, चालक दीपक नेमनार आदींनी सहभाग घेतला. ही कारवाई आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, उपायुक्त उषा वर्मा, उप अधीक्षक अधीक्षक संतोष झगडे, उपअधीक्षक अमृत तांबारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. निवडणूक कालावधीत अवैध मालवाहतूक रोखण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभाग सतर्क असून जनतेला अवैध मद्याची माहिती देण्यासाठी टोल फ्री क्रमांक अठरा डबल झिरो त्र्याऐंशी तेहतीस तेहतीस, व्हॉट्सॲप चौऱ्याऐंशी बावीस डबल झिरो अकरा तेहतीस किंवा झिरो दोन त्रेपन्न दोन अठ्ठावन्न दहा तेहतीसवर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज, वृत्तसंकलन विभाग, येवला.